नमस्ते फ्रेंड्स, आजपर्यंत तुम्ही भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे पराठे बनवले असतील, पण असा अंडा पराठा तुम्ही आजपर्यंत कधीच बनवला नसेल. इतका सोपा आहे बनवायला, शिवाय चविष्ट लागतो, पौष्टिक आहे, आणखी काय हवंय नाही का? मऊ लुसलुशीत आणि गुबगुबीत अशा अंडा पराठेची रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल. त्यामुळेच व्हिडिओला नेहमीप्रमाणे एक लाईक नक्की करा. चला तर मग पटकन वेळ न घालवता सुरुवात करूयात. गुबगुबीत असा अंडा पराठा बनवण्यासाठी इथे आपल्याला 2 अंडी लागणार आहेत. एका मोठ्या ताटामध्ये आपल्याला ही अंडी अशा पद्धतीने फोडून घ्यायचे. सकाळच्या नाश्त्यासाठी हा अगदी बेस्ट ऑप्शन आहे. अगदी झटपट बनवून तयार होणारे नाश्त्यासाठी आमलेट किंवा आपण अंड्याची पोळी नेहमीच बनवतो, पण अशा पद्धतीने अंडा पराठा एकदा नक्कीच ट्राय करा. अगदी पोटभरीचा आहे, मुलं अतिशय आवडीने खातात. आता यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे, कोथिंबीर, त्यानंतर हिरवी बारीक मिरची कट करून घालायची आहे, कांदा असा बारीक कट करून घालायचा आहे आणि हे सर्वच पदार्थ आपल्याला चमच्याच्या मदतीने अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. मीठ एका बाजूला जाता कामा नये. तुमच्या घरातली जर का लहान मुलं हा पराठा खाणार असतील तर तुम्ही इथे लाल तिखटचा वापर केला तरी पण चालेल, कारण मिरच्या ज्या आहेत ना तर त्या दाताखाली येऊन तिखट देखील लागू शकतं, त्यामुळे तुम्ही लाल तिखटचा वापर देखील करू शकता. आता इथे मी अगोदरच पीठ भिजवून ठेवलेलं होतं, तर त्यापैकी पिठातील काही पोर्शन घ्यायचं आहे आणि आपल्याला कोरड्या गव्हाच्या पिठाचा वापर करून इथे ही पोळी लाटून घ्यायची आहे. पातळसर पोळी आपल्याला इथे लाटून घ्यायची आहे. आजचा हा पराठा इथे मी चौकोनी आकारामध्ये बनवत आहे, त्यामुळे इथे चौकोनी आकार मी या पोळीला देऊन घेणार आहे. तुम्हाला जर का त्रिकोणी बनवायचा असेल तर तुम्ही त्रिकोणीसुद्धा हा अंडा पराठा बनवू शकता तुमच्या आवडीनुसार. इथे अशा पद्धतीने सुरीच्या मदतीने कट करून घ्यायचं आहे आपल्याला पोळीला आणि मध्ये इथे तेल लावायचं आहे, म्हणजे पराठा जो आहे तो अगदी लेयर्सवाला आणि मस्त गुबगुबीत असा बनवून तयार होतो. आता हे तेल सर्वच बाजूंनी एकसारखं लावून घेतल्यानंतर मी दाखवते अगदी त्याच पद्धतीने आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे ही चपाती किंवा पोळी, तर त्याला लेयर्स खूप छान पडतात. अशा पद्धतीने नाश्त्यासाठी हा अंडा पराठा बनवल्यामुळे वेळ तर नक्कीच वाचतो, शिवाय मुलांनाही उत्सुकता असते की आज काहीतरी वेगळं बनतंय, म्हणजे त्यांचीही खाण्याची जी उत्सुकता असते ती आणखीनच वाढते आणि आणखीन चवीने मुलं हा पराठा एन्जॉय करतात. आता इथे पुन्हा कोरड्या गव्हाच्या पिठाचा वापर करून आपल्याला चौकोनी आकारामध्ये हा पराठा किंवा पोळी लाटून घ्यायची आहे. कडेने लाटून घेत घेत आणि चौकोनी आकार देत इथे मी ही पोळी लाटूनच घेते. अशा प्रकारे इथे आपली ही पोळी लाटून झालेली आहे आणि आपण अगोदर जे अंड्याचं मिश्रण बनवून ठेवलं होतं तर त्या मिश्रणामध्ये आपल्याला ही पोळी अगदी 1 ते 2 मिनिटभर अशी बुडवून ठेवायची आहे, जेणेकरून काय होतं ना की ते जे काही अंडा आहे ना ते तर चपातीला संपूर्ण बाजूने अगदी व्यवस्थित लागलं जाईल. दोन्ही बाजूंनी आपल्याला अशी उलटपलट करून ही पोळी या अंड्यामध्ये अशी बुडवून घ्यायची आहे. त्यानंतर एका नॉनस्टिकच्या पॅनमध्ये तयार केलेलं सर्वच मिश्रण 2 ते 3 मिनिटभर असं आपल्याला डीप करून ठेवायचं आणि त्यानंतर असं पॅनमध्ये घालून घ्यायचं आहे. सर्वच मिश्रण या पॅनमध्ये असं घालून घ्यायचं.
हिरवी मिरची घातल्यामुळे आणि कोथिंबीरीचं टेक्स्चर खूप छान येतं आणि कांद्यामुळे तर चव अप्रतिमच येते ऑमलेटसारखी. त्यानंतर कडेने चमच्याच्या मदतीने तूप सोडून घ्यायचं आहे, म्हणजे हा पराठा खाली तळाशी लागणार नाही. पॅनचा आकार गोल असल्यामुळे पराठ्याने बरोबर गोल आकार घेतलेला आहे, पण चौकोनी आपल्याला आकार द्यायचा आहे, म्हणजे मी चौकोनी पोळी अगोदर लाटून घेतलेली आहे. तर इथे कडेचं जे काही अंड्याचं मिश्रण आलेलं आहे तर ते मी या पद्धतीने मधल्या भागामध्ये घालून घेते, म्हणजे चौकोनी आकार आपल्या पराठ्याला इथे येऊन जाईल. तुम्हाला जर का गोल आकार बनवायचा असेल तरी काहीच हरकत नाही आहे. पराठ्यांचे असे वेगवेगळे आकार बनवण्याचं कारण एकच म्हणजे लहान मुलं आहे ना याच आकारांना आकर्षित होतात आणि काहीतरी वेगळं बनलंय आणि ते चविष्ट लागणार आहे हे त्यांच्या डोक्यात असतं आणि मग ते मात्र आवडीने खातात. एकाच बाजूने आपल्याला हा पराठा 5 ते 7 मिनिटं भाजून घ्यायचा आहे. पराठा जर का खाली लागत असेल तर थोडंसं तूप सोडून घ्यायचं आहे, जेणेकरून तो तळाशी लागणार नाही. अशा पद्धतीने तुम्ही इथे बघू शकताय लेयर्स खूप छान आलेले आहेत, टेक्स्चर तर अप्रतिमच आलेलं आहे. मस्त गुबगुबीत असा इथे आपला हा anda paratha बनवून तयार होतो. दोन्ही बाजूने सारखा उलटपलट न करता एकाच बाजूने अगदी खरपूस आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे, म्हणजे आतली जी काही पोळी आहे ना ती सुद्धा व्यवस्थित भाजली जाते, अजिबात कच्ची वगैरे राहत नाही. रोज रोज पोहे उपमा खाऊन सुद्धा कंटाळा आलेला असतो, त्यामुळे ना असा प्रोटीनयुक्त नाश्ता तुम्ही एकदा मुलांसाठी जरूर बनवा. मुलं तर अतिशय आवडीने खातात, चवीने खातात, शिवाय यामध्ये भरपूर प्रोटीन असल्यामुळे एक पराठासुद्धा अगदी पोटभरीचा आहे. खाल्ल्यानंतर बराच वेळपर्यंत भूक लागत नाही, कारण अंड्यामध्ये भरपूर प्रोटीन असतं. रंग आणि टेक्स्चर तर पहा काय मस्त असं आलेलं आहे. अंडा पराठ्याची रेसिपी आवडली असेल तर जरूर ट्राय करा. तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत जास्तीत जास्त शेअर पण करा, म्हणजे त्यांनाही असेच छान छान व्हिडिओज पाहता येतील आणि बनवताही येतील रेसिपीज. त्यामुळे फ्रेंड्स पुन्हा भेटूया अशाच छानशा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत always keep smiling and keep cooking. Bye bye.